भांडण सोडवण्यासाठी गेला आणि जीवाला मुकलाय. रिक्षा चालकाचा धारदार शस्त्रानं खून करण्यात आलाय. सातपूरमधील श्रमिक नगर इथली घटना आहे. प्रकाश सूर्यवंशींच्या टोळक्याच्या हल्ल्यात या मृत्यू झालेला आहे. भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या रिक्षा चालकाचा धारदार शस्त्रानं खून करण्यात आला. नाशिकच्या सातपूर परिसरात असलेल्या श्रमिक नगर इथे ही घटना घडली आहे. रिक्षा चालक असलेल्या प्रकाश सूर्यवंशी यांचा टोळक्यानं केलेल्या हल्ल्यात मृत्यू झालाय. हल्ल्यात जखमी झाल्यानंतर जिल्हा रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलं होतं. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, भांडण सोडवण्यासाठी या रिक्षा चालक गेले आणि त्याचा खून करण्यात आलाय, काय नेमकं प्रकरण?
अंकिता, अतिशय धक्कादायक ही घटना म्हणावी लागेल. नाशिकच्या सातपूर परिसरामध्ये ही संपूर्णपणे घटना घडलेली आहे. भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या एका रिक्षा चालकाचा टोळक्याने धारदार शस्त्रांनी हत्या केलेली आहे. या संपूर्ण घटनेमध्ये जागेवरती सूर्यवंशी हे जखमी झालेले होते. घरच्यांनी त्यांना तातडीने नाशिकच्या जिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केला, पण उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालेला आहे. या सगळ्या संदर्भात नाशिकच्या सातपूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. अधिक चौकशी पोलीस करताना बघायला मिळते.
निश्चित. धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.